बुलढाणा शहरातील मिर्झानगर परिसरात शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या भीषण आगीत पाच घरे पूर्णपणे जळून खाक झाली. या आगीत घरातील संपूर्ण साहित्य, भांडी, दागिने, रोख रक्कम यासह व्यवसायासाठी ठेवलेले कपडे व चप्पल बुटांचा मोठा साठाही भस्मसात झाला. परिणामी संबंधित पाच कुटुंबे रस्त्यावर आली असून त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानग्रस्त कुटुंबांची पाहणी केली व त्यांना मानसिक आधार दिला. तुपकरांनी महावितरणचे अधीक्षक अभियंता आणि तहसीलदार यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून तत्काळ पंचनामे करून मदतीचे प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना दिल्या. या घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र मालमत्तेचे मोठे नुकसान झाल्याने ही बाब शासनाने गांभीर्याने घ्यावी, अशी मागणी करत तुपकरांनी संबंधित कुटुंबांना भरीव नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.
बुलडाणा शहरातील मिर्झानगर परिसरातल्या पाच घरांना या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे आणि संपूर्ण पाचीच्या पाची घरं ही उद्ध्वस्त झालेली आहे, जळून खाक झालेली आहे. फक्त माणसं वाचले आणि माणसांच्या अंगावरचे कपडे तेवढे राहिलेले आहेत, बाकी पूर्ण घरातलं सामान, हे छोटे व्यावसायिक होते, त्यांच्या घरामध्ये कोणाचा चपलांचा माल होता, कोणाच्या घरात कपडे होते आणि घरातलं पूर्ण सामान, घरात असलेली कॅश, सोनं बिनं सगळं त्या ठिकाणी जळून खाक झालेलं आहे. शासनाला आमची विनंती आहे की विशेष बाब म्हणून या पाची कुटुंबाला शासनाने भरीव स्वरूपाची मदत केली पाहिजे आणि महावितरणच्या चुकीमुळं, शॉर्ट सर्किटमुळे झालेलं आहे, त्यामुळे महावितरणने या पाची कुटुंबांना मदत केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी या पाची कुटुंबाला विशेष बाब म्हणून मदत करावी, ही सगळ्या नागरिकांच्या वतीनं आमची त्यांना विनंती आहे.
बोलो.
मेरा नाम रफीक शाह दरबार शाह, इकबाल नगर, मिर्जा नगर में रहता हूँ मैं. हमारे घर पूरे जल गए, पाँच जनों के, पाँच पाँच परिवार, पाँच घर. और मेरा इसका बिजनेस है, चपला का धंधा करता हूँ बाजार के अंदर. मेरा चपला का माल पूरा और पूरा घर का पूरा सामान, कुछ भी बाकी नहीं रहा.
मेरा नाम मोहम्मद सोहेल मोहम्मद कलीम है. मैं यहाँ पर पिछले 12 साल से रहता हूँ. कल रात शॉर्ट सर्किट के कारण हम सबके घर जल चुके हैं. हम यहाँ पर पांच फैमिली रहते हैं. हमें शासन से सिर्फ इतना ही चाहिए कि हमें जो नुकसान हुआ है, उसका मुआवजा हमें मिले.
एकदम correct.
Follow use OTT News. Thanks for watching.